मंडळी, मराठा आंदोलनाचं रूप बदलतंय, मागण्या आवाजाऐवजी विचारातून व्यक्त होत आहेत आणि संघर्षाचं केंद्र रस्त्यावरून थेट राजधानीकडे वळतंय. दिल्ली अब दूर नहीं, आंदोलन नाही तर अधिवेशन असं म्हणण्याचं कारण म्हणजे manoj jarange patil यांनी मराठा समाजाच्या लढ्याला एक नवी दिशा दिली आहे आणि मराठा समाज त्या प्रवासात एक महत्त्वाचं पाऊल उचलणार आहे. फक्त महाराष्ट्रच नाही तर देशभरातील मराठा बांधव एकवटले जात आहेत एका ऐक्याच्या ऐतिहासिक पर्वासाठी, दिल्लीच्या दरवाजावर ठोक वाजवण्यासाठी की हा समाज केवळ आरक्षण नाही तर न्याय, ओळख आणि सन्मान मागतोय. या अधिवेशनाच्या माध्यमातून मराठा समाजाच्या संघर्षाच्या या नव्या अध्यायाची सुरुवात नेमकी कशी असेल तेच सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. पारंपरिक आंदोलनांचा इतिहास सांगतो की रस्त्यावरचं रणांगण बदलतं, पण लढ्याची दिशा ठरते दिल्लीच्या दिशेने. आणि आज मराठा समाजासाठी त्या दिशेचा निर्धार झालाय, फक्त मोर्चासाठी नाही तर मागण्या घेऊन नाही तर आत्मबळ, एकात्मता आणि ऐक्य दाखवण्यासाठी. चलो दिल्लीचा नारा आता घोषणांच्या पलीकडे गेलाय. manoj jarange patil यांनी ज्या शब्दांमध्ये दिल्ली अधिवेशनाची घोषणा केली आहे ते शब्द केवळ एक राजकीय ठराव नव्हते, ते होते समाजाच्या एकतेचे ध्वनी. आंदोलनातून अधिवेशनात, मागणीतून संवादात आणि विखुरलेल्या जमावातून एकसंध शक्तीमध्ये मराठा समाजाचा संघर्ष बदलतोय. हे अधिवेशन म्हणजे केवळ एक मेळावा नसेल तर देशभरातील मराठा बांधवांचं ऐतिहासिक पुनर्मिलन असेल, जिथे हरियाणामधील मराठे महाराष्ट्रातील भावांना मिठी मारतील, गुजरातमधले मराठे महाराष्ट्राच्या व्यथांशी एकरूप होतील, तर राजस्थान, कर्नाटक, उत्तर प्रदेश, तामिळनाडू आणि दिल्लीपर्यंतचा मराठा समाज एकमेकांच्या डोळ्यात ओळख शोधेल अशा चर्चा आहेत. ही भावना केवळ आरक्षणाच्या लढ्याची नाहीये तर मराठ्यांच्या अस्मितेची आहे, ज्यात एका वेगळ्या समाजाच्या इतिहासाचे, त्यांच्या वर्तमानाचे आणि भविष्यातील प्रवासाचे प्रतीक निर्माण होत आहे. मनोज जरांगे पाटलांचं नेतृत्व केवळ आक्रोशापर्यंत मर्यादित नाहीये, त्यांनी या चळवळीला बुद्धिप्रामाण्य, रणनीती आणि ऐक्याचे परिणाम दिले आहेत. त्यांनी केवळ आमरण उपोषण करून सरकारकडून 6 मागण्या मान्य करून घेतल्या नाही तर त्यांनी राज्यशक्तीच्या निर्णय प्रक्रियेलाही गती दिली. हैदराबाद आणि सातारा गॅझेट लागू करून दिलं गेलं, पण तेव्हा जरांगे यांची भूमिका अधिक स्पष्ट झाली की ही लढाई केवळ राज्यापुरती मर्यादित नको तर ती संसदेत जावी लागेल, कारण सर्वोच्च न्यायालयाच्या 2021च्या निर्णयाने आरक्षण मर्यादा 50% जास्त देता येत नाही असं ठरवलं आहे. आणि म्हणूनच जर टिकाऊ, घटनात्मक आणि कायमस्वरूपी आरक्षण हवं असेल तर त्यासाठी संविधान दुरुस्ती आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने दिल्लीला गाठणं हे एकमेव धोरणात्मक पाऊल आहे. जरांगे पाटील यांच्या या प्रकारे इतिहासाच्या संदर्भात आपली भूमिका मांडतात, ते भावनिकतेच्या पलीकडे जाऊन एक खोल सामाजिक आणि सांस्कृतिक जाणीव जागवतं. आपल्या राजानं अटकपासून कटकपर्यंत आणि अफगाणिस्तानपर्यंत झेंडा फडकवला होता हे ते सांगतात, कारण या समाजाला फक्त आरक्षण नव्हे तर त्यांच्या परंपरेचा अभिमान, इतिहास, तत्व आणि एकतेचा अनुभव हवा आहे. दिल्लीला होणाऱ्या या अधिवेशनातून हेच संदेश प्रसारित होतोय की मराठा समाज केवळ आरक्षण मागत नाही तर एक घटनात्मक ओळख मागतोय आणि त्यासाठी एकजूट निर्माण करतोय.
भारतभर विखुरलेल्या मराठा समाज जो विविध राज्यात वेगवेगळ्या ओळखीत वावरतोय, त्या सर्वांचं ऐक्य हे दिल्लीच्या अधिवेशनात पहिल्यांदाच प्रत्यक्षात उतरू शकेल. या लढ्याचा कायदेशीर आणि राजकीय इतिहासही फार गुंतागुंतीचा आहे. 2018 मध्ये मराठा समाजाला 16% आरक्षण दिलं गेलं, मात्र सर्वोच्च न्यायालयाने हे आरक्षण रद्द करताना स्पष्ट केलं की यासाठी अत्यंत अपवादात्मक परिस्थिती नसताना 50% मर्यादा ओलांडता येत नाही. राज्य सरकारने पुरेसं संशोधन, विश्लेषण किंवा ठोस आकडेवारी सादर केली नाही, ही न्यायालयाची टीका होती आणि म्हणूनच आता जरांगे यांच्या पुढाकाराचा केंद्रबिंदू बदललाय. राज्य सरकारवर दबाव टाकणं ही फक्त सुरुवात होती, पण आता खऱ्या अर्थानं संविधानात बदल करून समाजासाठी महत्त्वाचं स्थान मिळवायचं असेल तर त्यासाठी दिल्लीमध्ये कायदेशीर आणि राजकीय लढाई लढणं आवश्यक आहे. दिल्ली गाठणं म्हणजे नुसतं मोर्चे बांधणी करणं नव्हे, तर राष्ट्रीय व्यासपीठावर मराठा समाजाच्या मागण्यांचं विद्वत्तापूर्ण आणि घटनात्मक सादरीकरण करणं. यासाठी manoj jarange patil यांचं पुढचं पाऊल तीन स्पष्ट उद्दिष्टांवर केंद्रित असेल. पहिलं म्हणजे राजकीय दबाव निर्माण करणं, जेणेकरून केंद्र सरकार संविधान दुरुस्तीचा प्रस्ताव सादर करेल. दुसरं म्हणजे कायदेशीर हस्तक्षेप, जिथे सर्वोच्च न्यायालयात नवीन याचिका किंवा हस्तक्षेप अर्ज सादर करून सामाजिक मागासलेपणाचे संशोधन सादर करता येईल. आणि तिसरं म्हणजे राष्ट्रीय सामाजिक ऐक्य, जिथे मराठा, पाटीदार, जाट अशा इतर समुदायांसोबत एकत्र येऊन सामूहिक सामाजिक दबाव निर्माण केला जाऊ शकतो. आज जरांगे पाटलांसमोर मोठं आव्हान आहे की हे अधिवेशन यशस्वी करायचं असेल तर भावनांच्या पलीकडे जाऊन रणनीती, राजकारण, विधी आणि समाजविज्ञान यांचं एक मजबूत रचनेत रूपांतरण करणं गरजेचं आहे. खरं तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जरांगे जसं महाराष्ट्रात आंदोलन करतायत तसं आंदोलन दिल्लीत का करत नाहीयेत, अधिवेशन का करत असतील? त्याचं कारण म्हणजे दिल्लीत अशा आंदोलनासाठी अनेक अडचणी येतात. दिल्लीतील आंदोलनं मर्यादित असतात, परवानग्यांशिवाय काहीही करता येत नाही, माध्यमांचं लक्ष वेधून घेणं कठीण असतं, विशेष करून जर राष्ट्रीय मुद्दे त्याच वेळी चर्चेत असतील. एकूणच परवानग्या, सुरक्षा, राष्ट्रीय मुद्द्यांमध्ये महत्त्व मिळवणं कठीण जातं. पण सध्या जर त्यांचं नेतृत्व आंदोलनपूरक न राहता योजनाबद्ध राहिलं तर पुकारलेलं हे अधिवेशन केवळ एक कार्यक्रम न राहता एक ऐतिहासिक क्रांतीचा भाग ठरू शकतो. आज आपण पाहतो की देशभरातील अनेक समाजगट आपल्या घटनात्मक हक्कांसाठी दिल्लीपर्यंत लढा देत आहेत. मग ते जाट आरक्षण असो, पाटीदार आंदोलन असो किंवा EWS आरक्षण, प्रत्येक बाबतीत घटनात्मक बदल झालेत. त्यामुळे जर मराठा समाजानेही असा बदल अपेक्षित केला असेल तर तो फक्त रस्त्यांवरून नव्हे तर संसद मार्ग आणि राजपथ, सर्वोच्च न्यायालयाच्या दारातूनच शक्य आहे. म्हणूनच जरांगेंनी आंदोलन नव्हे तर अधिवेशनाची घोषणा केली आहे असं बोललं जाते. त्यावेळी आमच्या राजाने अटकपासून कटकपर्यंत, अफगाणिस्तानपर्यंत झेंडा फडकवला आहे, दिल्लीतही झेंडा फडकवला. कुठे कुठे आपल्या राजाचे पवित्र पाय लागले, ती भूमी पवित्र झाली, त्या भूमीला नतमस्तक झालं पाहिजे. त्यामुळे आपल्या मराठा बांधवांसाठी, मराठा समाजासाठी मोठं अधिवेशन दिल्लीला येणार असल्याचं manoj jarange patil यांनी म्हटलंय.
शेवटी प्रश्न एकच राहतो की manoj jarange patil यांचं हे पाऊल केवळ एक प्रतिकात्मक अधिवेशन न राहता समाजाच्या भविष्यासाठी निर्णायक टप्पा ठरेल का? आणि त्याचं उत्तर आहे, जर हे अधिवेशन भावनांपेक्षा अधिक रणनीतीनं रचलं गेलं तर ते मराठा समाजाच्या संघर्षाला नवी दिशा, नवी भाषा आणि नवा मंच देईल. कारण आजचा लढा केवळ अधिकारांचा नाहीये, तर अस्तित्वाचा आहे आणि त्या अस्तित्वासाठी एकजूट, दूरदृष्टी आणि घटना केंद्रित भूमिका हवी आहे. जरांगे यांचं दिल्ली गाठणं हे मराठा समाजाच्या इतिहासात एक नवसंजीवनी देणारं पर्व ठरू शकतं, ज्यामध्ये प्रत्येक मराठा बांधवाला स्वतःचं प्रतिबिंब दिसेल, ते म्हणजे अभिमान, संघर्ष आणि न्यायाचं. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? दिल्लीत मराठ्यांचं अधिवेशन उभा करण्याचा manoj jarange यांचा हा निर्णय तुम्हाला पटतोय का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.